शरूनी पण ठेवलं ना इथे शूज. पुन्हा एकदा फेरफटका मारावाच लागेल, परत एकदा यावं लागेल इंडियन स्टोअरसाठी, कारण पीठ दोन्ही संपले, बाजरीचं पण आणि ज्वारीचं पण. इकडे असं बर्फ साचलेला आहे. अशा ठिकाणी आहे ना चालायचं फार मुश्किल होऊन जातं, म्हणजे अचानक पाऊस येतो आणि पावसामध्ये बर्फ पडतोय आणि थंड तर आहे वातावरण. कसं आहे, कडक आहे का फार?
I got my boots on.
नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. फायनली थंडीला सुरुवात झालेली आहे कडाक्याची. आज पण पहाटे खूप सारा स्नो पडून गेलेला आहे आणि आत्ता पाऊस पडायला लागला आहे, त्याच्यामुळे जो स्नो पडला होता तो आता वितळायला लागला आहे. कालच्या तुलनेमध्ये आज खूप स्नो होता, म्हणजे सगळीकडे पांढरं शुभ्र झालं होतं. तर सकाळी शरूच्या बाबांनी आधी सगळं रोड, म्हणजे आपलं फ्रंट डोर आहे तिथला सगळा स्नो आधी झाडून सगळा साईडला केला, नाहीतर काय होतं त्याच्यावरून येणं जाणं येणं जाणं केलं की मग तो स्नो असा खाली बसतो आणि पूर्ण स्लिपरी होऊन जातं. तर स्नो पडला की पहिलं काम ते असतं की आधी दारातला सगळा स्नो बाजूला करणं आणि त्यानंतर मग वाट करून देणं. का कारपर्यंत कारपर्यंत तरी निदान वाट पाहिजे, म्हणजे की स्लिपरी रोड होत नाही आणि पडायचे चान्सेस कमी राहतात. तर ते काम झालं. आता मला जायचं आहे इंडियन स्टोअरमध्ये, ज्वारीचं पीठ आणायचं आहे भाकरीसाठी, परंतु पाऊस पडतोय तरी पण आता मी रेनकोट वगैरे घालते आणि घेऊन येते. तुम्हाला पण बाहेरचं जरा चित्र दाखवते, बाहेरून जरा एक फेरफटका मारून येऊयात. पाऊस पडून गेल्यामुळे सगळा बर्फ वितळून गेला, फक्त आता थोडं थोडं साईडला साईडला राहिलेलं आहे गाड्यांच्या इथे वरती असं असं बर्फ साचलेला आहे. अशा ठिकाणी आहे ना चालायचं फार मुश्किल होऊन जातं, म्हणजे ना इतकं स्लिपरी होतं. आत्ता पण माझे एकदा दोनदा पाय असे घसरट झाल्यामुळे घसरले. वारं सुटलंय खूप, हे बघा पाणी साचले आणि खूप वारा असल्यामुळे थंडी पण वाजते, खूपच वारं आहे गार असं. परंतु मला पीठ घ्यायचंय त्यामुळे मी आली आहे बाहेर. इकडे इकडे सगळीकडे आहे अजून स्नो गवतांमध्ये.
मी मस्त माझं लाल जॅकेट बाहेर काढले आज, ते घालून चालली आहे. इंडियन स्टोअरमध्ये गेलेली, परंतु अजून शॉप ओपन नाही झालं. म्हणजे ऑनलाईन चेक केलं तर त्यांचा टायमिंग आहे सकाळी नऊचा, आता साडेदहा होत आले, परंतु ओपन नाही अजून केलेलं. त्यामुळं मग मी फक्त सॅलड घेतला आणि आले. शरूचे बाबा चपाती खात नाही, एक तर भाकरी खातात किंवा मग सॅलड खातात. तर मग मी रेडीमेड सॅलडचे दोन डबे घेतलेले आहेत की त्यातलं आता जे खायचं ते खातील, त्यांना आवडेल असं. चालले आता परत मला पुन्हा एकदा फेरफटका मारावाच लागेल, परत एकदा यावं लागेल इंडियन स्टोअरसाठी, कारण पीठ दोन्ही संपले, बाजरीचं पण आणि ज्वारीचं पण. तर ते घेण्यासाठी यावं तर लागेल संध्याकाळी. बाहेर आता असं सुसाट वारं सुटलेलं आहे आणि त्यासोबत पाऊस पण येतोय. आता आमचं लंच वगैरे आटोपला आणि मी आलेले आहे वरती. आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालायच्या, थोडं आवरायचं आहे. त्यामुळं म्हटलं अजून एक दीड तास आहे मुली यायला, तोपर्यंत वरची सगळ्या बेडरूम क्लीन करून घेऊया, कपड्यांच्या घड्या घालून घेऊया. आणि बाहेर जायचं तर काही चान्सेस नाही, कारण खूप जोराचं वार आहे. त्याचबरोबर पाऊस आणि पावसामध्ये मध्ये अशा गारा पण पडतात, छोटे छोटे बर्फांचे खडे. त्यामुळं घरातलीच कामं आटपून घेते आता मी. स्कूलमधून आलेल्या आहेत मुली दोघी आणि आल्यावरती चाललेलं आहे पोटपूजा करणं. आल्यावरती गरम गरम पराठा करून दिला मुलींना आणि शिमूला चपाती, शरूला पराठा करून दिला, शिमूला चपाती गरम गरम सकाळी केले ना, स आत्ता साडेतीनपर्यंत फार थंड होऊन जातात पोळ्या, त्यामुळे आत्ता गरम गरम केलेली आहे. कॉफी बनवते आमच्यासाठी, आई उठल्यावरती त्यांच्यासाठी चहा करते, त्यानंतर न जायचं आहे ड्रॉइंग क्लासला शरूला घेऊन. तर आधी कॉफी बनवून घेते. छान झाले का?
योगर्ट पण घेतलाय दीदी.
हो, योगर्ट बरं खाते पराठा. येस.
अरे इतने ज्यादा है ते खाता.
पावणे पाच झालेले आहेत. मी आणि शर्वरी चाललोत आता ड्रॉइंग क्लासला. अचानक पाऊस येतो आणि पावसामध्ये बर्फ पडतोय आणि थंड तर आहे वातावरण, परंतु शरू म्हटले आई आपण चालत जाऊया, कारण की तिथे जम्बोमध्ये म्हणजे सुपर मार्केटमध्ये ना मुलं शूज बनवून ठेवतात पेपरचे आणि मग त्यांना सेंटर क्लासकडून गिफ्ट मिळणार. मग तिथे तिला ठेवायचं होतं, तर म्हटली सायकलवर न जाता चालत जाऊया. तर आम्ही आलोत. टेन मिनिट्स लागतात माझ्या फ्रेंडच्या घरी जायला ड्रॉइंग क्लासला. अंधार बघा की पावणे पाच वाजलेत, तर सगळीकडे असा अंधारून गेले आणि ओलं चिंब झाले पावसामुळे. मी आत्ता सोडलं शरूला क्लासमध्ये आणि पाऊस सुरू झाला. तर आज शरूचे बाबा बोलत होते की तिला नको पाठवू क्लासला, कारण खूप वातावरण खराब आहे आणि अचानक स्नो पडतोय. तर पण ज्या दिवशी आपण मुलांना नको म्हणतो ना त्या दिवशी त्यांना खास जायचं असतं क्लासला. तर शरू म्हणली जायचंय मला. म्हटलं ठीक आहे, कारण की मग एखाद्या दिवशी त्यांना नको असतं जायला, त्या दिवशी आपण म्हणतो ना की नाही नाही जायलाच पाहिजे, तेव्हा ते आपल्याला ऐकवून दाखवतात की तुम्हाला हवं तेव्हाच घेऊन जाता, हवं तेव्हा नाही बोलता. <laughs> Let's go. चला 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 लवकर चला.
माझा शूज
शरूने पण ठेवलं ना इथे शूज. चला सेंटर क्लास देणार तुला गिफ्ट, हो की नाही?
तीन तीन एक स्कूल मध्ये आणि भेटले परत एक मोठा आला होता शोकोला पीस. त्यांनी बोललं तुमच्या स्कूलमध्ये शूज ठेवले, thank you, तुम्ही लक्ष दिलं, आता तुम्हाला परत प्राईज भेटणार चॉकलेट. म्हणून आम्ही परत शूज ठेवले आणि घरी आले ठेवलं.
हम्म
आता
येस. शरूला घेऊन चालले क्लासवरून घरी आता. काय ग दीदी?
ते बेबी सारखे.
येस, चल दीदी, चल चल चल. welcome Sinter class लिहिले,
Oh, this is
सिंतर अँटी. अरे इकडलं कोणीच नाही आहे आता. चाललोय आता आम्ही घरी. घरी जाऊन मला अजून स्वयंपाक करायचा आहे. पाव घेतले, जर कुणाची इच्छा असेल पावभाजी खायची तर झटपट पावभाजी बनवेल, नाहीतर मग पीठ भिजवलेलं आहे तर पोळ्या करेल, थोडी भेंडीची भाजी आणि बटाटे उकडलेले आहेत तर त्याची भाजी करेल. चला, अंधार आणि पाऊस. <laughs> हे
I have rain boots on, so what?
बापरे,
Who's that?
कुत्रं भुंकते. <laughs> जास्त टाइम नाही झाला, आता फक्त संध्याकाळचे सहा वाजलेत आणि एवढा सारा अंधार पडलेला आहे.
मी सांगू का कसं होतं? मी खरंच आणि ते इथे असं आहे आणि हे अर्थ आहे आणि मग हे समर आहे मग स्पेन होणार, ऑस्ट्रेलिया इथे असणार आहे आणि Netherlands इथे, तर मग इथे अंदर आहे.
हम्म. हम्म. हो का? हां.
अर्ध मी हे अर्ध खाल्लं की संपलं.
टीव्ही बघ काय बस बंद कर टी व्ही बघून काय करते बघायला.
खरी थंडीत मजा अशीच ना, बसून सगळ्यांना चिटकून चिटकून शांत.
हम्म.
कसं बघतोय दिद्या.
दीदी काय माझ्यावर मजा करते माझ्यावर. खा ना.
मला तू खा.
खा की.
तर आत्ता आमची जेवण वगैरे आटोपलेली आहे, सगळं किचन क्लीन करून झाले, भांडे वगैरे आवरून झालेले आहेत. आता सकाळी नाश्त्याला काय बनवायचं, उद्या शनिवार आहे त्यामुळं विचार करते की काहीतरी आत्ता तयारी करून ठेवूया. तयारी म्हणजे की सकाळी डोसा वगैरे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये मी जे ज्वारीचे घावण बनवले होते ते सगळ्यांना आवडले आणि खूप छान कमेंट आल्या की रेसिपी आमच्याबरोबर शेअर कर. तर काही नाही, सोपं आहे. गव्हाचं पीठ म्हणजे ज्वारीचं पीठ जास्त प्रमाणात घ्यायचं, म्हणजे तीन वाट्या ज्वारीचं पीठ असेल तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं, मीठ घालायचं चवीपुरतं आणि पातळसर जसं आपण तांदळाचे घावण करतो त्याप्रमाणे तव्यावरती सोडायचं, त्याला कांद्याने तेल लावायचं मस्त प्रकारे आणि जाळीदार असे छान पौष्टिक. जर तुम्ही गव्हाचं पीठ खात नसाल तर असं ज्वारीचं प्रत्येक वेळेला भाकरी करणं जमत नाही, तेव्हा असं घावण करायचं. किंवा मग मी ज्वारीची एकदा उसळ पण दाखवली होती. रात्रभर ज्वारी पाण्यामध्ये भिजत ठेवायची, दुसऱ्या दिवशी तिला चांगल्या सहा सात शिट्ट्या द्यायच्या कुकरला आणि त्यानंतर ना खूप साऱ्या त्याच्यात तुम्ही आवडतं ते सगळे भाज्या घालू शकता, जसं की चॉप करून कांदा, गाजर, ढोबळी मिरची गा आणि हिरवे मटार. आता थंडीच्या दिवसांमध्ये मटार येतात तर ते पण तुम्ही थोडेसे उकडून घेऊन छान त्याला परतायचं आणि घालायचे. अशा प्रकारे उसळ करू शकता, काकडी वगैरे घालून खूप छान टेस्टी लागते. थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ घालून त्याची उसळ करायची छान प्रकारे पौष्टिक अशी. तर आता मी बघते काहीतरी विचार करते सकाळसाठी. आणि मी आत्ता जाऊन शर्वरीला ड्रॉइंग क्लासला सोडलं होतं तेव्हा ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणलेलं आहे. तर अशा प्रकारे एक एक किलोचे पॅकेट्स मिळतात आणि ते घेऊन येत असते मी. मग याचं काहीतरी काहीतरी करता येतं. तर आता चला मी सकाळच्या नाश्त्याची तयारी करते, काहीतरी विचारते काय करू, काही सुचेना झाले पण बघते आता. तर आता ठरलेलं आहे मिक्स डाळीचा मी सकाळी डोसा करेल. तर थोडीशी हरभरा डाळ, थोडीशी उडद डाळ आणि मूग डाळ अशा ह्या तीन डाळी घालणार आहे भिजायला. त्याचबरोबर एक वाटी पोहा. तर अशा प्रकारे मी आता याचं मेजरमेंट घेणार. तर राईसला पर्याय म्हणून मी येथे थोडेसे पोहे टाकलेले आहेत, दोन वाट्या पोहे टाकलेले आहेत भिजत डाळींसोबत. आणि हे सकाळी वाटायचं छान आणि लगेच त्याचे डोसे करायचे, खूप छान लागतात, चटणीबरोबर खाऊ शकता. तर बऱ्याचदा खूप लोकांना शुगरचा त्रास असतो तर ते राईस वगैरे खात नाही, तर राईस टाळायचा असेल तर अशा प्रकारे मिक्स डाळींचा डोसा करायचा. मी लास्ट वीकमध्ये पण केला होता, तेव्हा पण आपले सबस्क्रायबर्स बोलले होते की शेअर कर आमच्याबरोबर, तर तुम्हाला आवडतात त्या सगळ्या तुम्ही डाळी मिक्स त्यामध्ये घालू शकता. रात्रभर भिजवायचं आणि नंतर ना सकाळी छान ते वाटून घ्यायच्या. पोहे तर काय तुम्ही अर्धा एक तास आधी भिजवले तरी ते छान लगेच भिजतात आणि ते पण त्याच्यासोबत छान वाटून घ्यायचे. एकसारखं पीठ झालं की मीठ घालायचं आणि मस्त त्याचे जाळीदार कुरकुरीत असे डोसे बनतात. किंवा मग तुम्हाला डोसे इडली वगैरे बनवायची असेल तर ठीक आहे, मी ते तुम्हाला <laughs> नेक्स्ट टाईम सांगेल. तर प्रत्येक पदार्थ बनवतानाच मग मी तुम्हाला दाखवत जाईल. माझं काय होतं ना, बऱ्याचदा खूप घाई गडबड असते, म्हणजे की जेवण बनवताना. आत्ता पण मी शर्वरीला घेऊन आल्यानंतर ना अर्ध्या तासात स्वयंपाक आटोपला आणि सगळ्यांना जेवायला दिलं, कारण की जेवणाचं टायमिंग ठरलेलं आहे आणि त्या टायमिंगमध्ये झालं की म्हणजे सगळे आपलं आपलं खाऊन पिऊन आपल्या आपल्या टायमिंगला झोपायला जातात. आता डॅडी पण आता गेलेले आहेत वरती, आता जाऊन पडतील. सकाळी फार लवकर उठले होते कारण की टेस्ट मॅच झालेली आहे सुरू क्रिकेटची, ऑस्ट्रेलिया वर्सेस इंडिया, आणि ही मॅच आमच्याकडे सकाळी तीन ते म्हणजे साडेतीनच्या आसपास लागते, तीन साडेतीनला पहाटे. आणि एवढ्या लवकर उद्या उठायचं आहे, उद्या सॅटर्डे आणि मॅच पाहिजे आहे, त्यामुळं गेलेले आहेत लवकर लवकर सगळे झोपून घेतील आणि सकाळी लवकर उठतील पहाटेच. त्यामुळे तर क्रिकेटप्रेमी कोण कोण आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. की इथे मला सांगा, म्हणजे मला पण कळेल की आमच्यासारखेच तुम्ही पण वेडे आहात का, क्रिकेटप्रेमी आहात का. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवते मी मिक्स डाळीचा डोसा कसा झाला, काय झाला ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आजचा हा ब्लॉग येथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. लवकरच भेटते नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.